तू आहे.
अरे मला कळत नाही, एका फोटोग्राफरनी तुझा तुझ्या बायकोवर फोटो काढला तर तुला एवढं रागवायला काय झालं?
अरे बाबा, संध्या बरोबरचा फोटो जर उषाने बघितला ना तर उषा माझा गळा कापेल रे, ह्या कानापासून त्या कानापर्यंत.
उषा?
हा.
आता ही काय भानगड आहे उषा?
भानगड वगैरे काय नाही, उषा ही सुद्धा माझी लग्नाचीच बायको आहे.
म्हणजे उषावर सुद्धा तू लग्न केलंयस?
आता लग्नाची बायको म्हणजे लग्न नाही काय केलंय, काहीतरी विचारतोय.
पण हे झालं कसं?
<laughs> संध्याशी लग्न केल्यानंतर 4 वर्षांनी मला उषा भेटली मेडिकल स्टोअरमध्ये.
कुठे?
काय झालं होतं, तिला एक औषध पाहिजे होतं. ती 4 मेडिकल स्टोअर्स फिरून त्या मेडिकल स्टोअरमध्ये आली होती, पण तिच्या दुर्दैवानं ते औषध तिला तिथे मिळालंच नाही. माझ्या सुदैवानं ते माझ्याकडे होतं, मी ती तिला दिलं, ती खुश झाली.
दिलं ती खुश झाली, दिलं ती खुश झाली.
येस,
चल काहीतरी फेकत चल.
मी तुला सांगतोय, खुश झाली म्हणजे झाली, त्याच्यावर चर्चा नाही. हा, मग काय, तिने मला मागणी घातली. मी विचार काय केला, मी ऑलरेडी एक अरेंज मॅरेज केलेलं आहे, एक लव्ह मॅरेज करून बघायला काय हरकत आहे.
हे पण हे सगळं जमवतोस कसं?
सोपं आहे, काय प्रश्न विचारतोय बघ.
टाइम टेबल बनवलंय.
मग शाळेची सवय मेंटेन केली मी.
आणि हे काय सकाळी 7 उमेश टोसा?
सकाळी 7 उमेश टोसा म्हणजे सकाळी 7 वाजता उषा मेडिकल स्टोर सांताक्रूज म्हणजे उषा.
आणि शनिवार रविवारी काय करतो?
एक शनिवार रविवार इकडे, एक शनिवार रविवार तिकडे. त्यावेळी दोघींनी असं वाटत असतं की मी वाशी, पनवेल, खोपोली इत्यादी भागात मेडिकल दौऱ्यावर आहे.
हे पण फार पळापळ होत असेल नाही तुझी?
स्कूटर उगाच घेतली का? अरे 10 मिनिटात इकडून तिकडे, तिकडून इकडे, हाय काय नाही काय.
आणि दोन्हीकडचा खर्च?
दोन्ही बायकांना नोकरीला लावलेलं आहे, त्यामुळे दोन्हीकडचा घर खर्च त्या करतात. उलट मला दोन्हीकडूनही पेट्रोल अलाउन्स भेटतो. पण काय झालं उद्धव, हल्ली ना माझी फार धावपळ व्हायला लागले रे. म्हणून मी असा विचार करतोय की एखादा मदतनीस नेमावा.
अरे मदतनीस कशाला, मी आहे ना मी.
नको रे, उगाच तुला त्रास.
नाही म्हटलं जा ना, friend in need, friend in need.
नाही, तू नको.
बर नको तर नको.
नाही नाही, असं म्हणजे काय, हनुमान जसा रामाबरोबर होता तसा तू माझ्याबरोबर राहा. काय हसायला काय झालं रे?
राम एकपत्नी होता ना,
प्रश्न तो नाहीये, प्रश्न राम आणि हनुमान यांच्या संबंधाचा आहे. मला किती बोलायला होतोयस. मला आता उषाकडे जायचं म्हणजे परत तिकडे बडबड करणार आलं. दाराला आतून कडी लावून घ्या, दात तोडीन तुझे. नाही तर नाही नाही, हे नाही तोडणार.
मग मी नाही लावत जा.
ये.
हा मग लावत.